काहीतरी लिहून पाठवा, जेणेकरून मला कळेल लाईव्ह संपल्यानंतर कोण कोण बघतं. आणि लाईव्ह बघून सुद्धा पुन्हा लाईव्ह जे जे बघतात त्यांनी तर नक्कीच जय हिंद लिहून टाका, जेणेकरून मला समजेल काय काय घोळ चालू आहे या दुनियात. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे या ब्रँड न्यू लाईव्हमध्ये. तर आजच्या या लाईव्हमध्ये आपण गोष्ट करणार आहोत, आपल्या शेळी पालनाबद्दल चर्चा करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे काय, तर मेनली आपण करणार आहोत ते शेळीपालनाबद्दल या लाईव्हमध्ये चर्चा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचं थोडंसं ॲडव्हर्टिजमेंट आणि थोडंसं शेळीपालनाबद्दल चर्चासत्र. चला तर मग, येस मॅम, बिलकुल नया लाईव्ह. आरती आनंद पवार, नमस्कार पवार साहेब, हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत. हा विषय लई बेकार आहे गुरु, पण जो है अच्छा है. डबल टॅप करून लाईक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आज तुमचे 2 लाईक हे नोंदल्या जातील. खूप खूप धन्यवाद. चंदशाह बकरी पालन, नमस्कार. हा विषय लय बेकार आहे, थोडीशी नवीन सुरुवात करूया म्हटलं, म्हणून मग आज जरासं चेंज. शेळीला गोळी द्यायची होती पण गोळी दिलीच नाही. जर शेळी पुन्हा सकाळी भुरकंडली तर त्याला जिम्मेदार कोण? मीच. धन्यवाद. 5 लाईक झाले, वाह, इंशाअल्लाह मजा आ गया. बकरी डसली मला आज बोटाला, हे बघा किती तोडलं, इकून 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 आणि इकून, कारण तिच्या दाढी खाली बोट गेलं होतं माझं, पन्नी खाल्ली आणि माझ्या हलगर्जीपणामुळे झालं. अरे हे ॲटोमॅटिक फेसबुकवर चाललंय याला मोबाईल, चांगली गोष्ट आहे. फेसबुकवर जाऊन रंधे भैयाला फॉलो करा असं मी म्हणणार नाही, कारण मी वापरतच नाही ते, तर काही आवश्यकता नाही. नाही ना, भारी वाजते.
चांगले दात म्हणजे चांगलाच असं नाही समजणार तुम्हाला ते. असं बघा, हे बघा. बेकार लागलं हो. कसं आहे आता, जे आहे ते बरं आहे. तुमच्याकडे बोकड आहेत ना लहान? हो, आहेत की, आहेत. अगदी एक महिन्याच्या वयापासून तर 3.5 महिन्याच्या वयापर्यंतचे बोकड आहे आपल्याकडे. बकरीच्या दाढीखाली दात गेला होता माझावाला. जे चावलं हो बकरीनं खतरनाक. ती पन्नी खात होती. त्या पन्नी चावायच्या नादात माझं बोट तिच्या दाढीखाली गेलं आणि मग लागला कार्यक्रम सुरळीत. किधर गई जाने मन, जाने मन किधर चली गई, मिल नहीं रही. गांजा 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 गांजा. आहे की एक काऊन दोन तीन आहे गण चांगले ब्रीडर म्हणून पाळायसारखे. ढवळं तर लय भारी. व्हाईट कलरमध्ये एक आहे बरं का, पण त्याचा एक प्रॉब्लेम आहे साला. उसको एक क्या बोलते हैं उसको, टेस्टिकल में प्रॉब्लम है उसकी. एक साइड का टेस्टिकल गायब है उसका. इससे बाप बनने में उसको कोई प्रॉब्लम आएगी नहीं, लेकिन है वो है. और दूसरी बात बोले तो कानो एकदम लांब लांब आहे, डोळे बी एकदम टॉप क्वालिटीचे व्हाईट आहे. त्याची माय बी चांगली दुधाची आहे, पण साला नशिबानं त्याला साथ नाही दिली आणि त्याचं एक टेस्टिकलच गायब केलं.
असू द्या. विठ्ठल गारजे साहेब नमस्कार आणि हाय, हॅलो, नमस्ते, सलामा. हाय वैभव. लाडमसरीपासून एक लाडमसरी ईदचे भाऊ, अमोल भाऊ लाडमसरी ईदचे. व्हिडिओचं काय झालं रेबल स्टार म्हणते. अरे व्हिडिओ गया भाड में. ऋण तुझे विठ्ठला पांग कसे फेडू. नमस्कार संदेश, क्या चल रहा भाई? भाऊ मध्ये डी राहिलं बरं का. हम्म. सतीश भाऊ <laughs> मध्ये डी राहिलं. अंडा पाजू का? पाजा पाजा. देव सर्व गोष्टी एकत्र देत नाही, काय तर बाकी ठेवतो. खरंय ते. मदने भाऊ नमस्कार आणि स्वयंपाकी गृहामध्ये जेवण झालं आमचं. ए 640 रुपये किलो. 640 रुपये किलो आहे.
प्रियंका जी नमस्कार, स्वागत है आप सभी का इस लाइव में. गोसावी भाऊ म्हणत्या झालं त्यांचं. प्रणय भाऊ नमस्कार. <laughs> सतीश भाऊ म्हणत्या चुकले. अरे नो ही तो बोल रहा है भाई, गलत हो गया वो. गलत मतलब बहुत ही गलत हो गया. इतना गलत नहीं होना चाहिए था. इतना गलत तो मैं कभी नहीं हुआ. माझं लाईव्ह चाला ना. 10-10 नंबरचं सरकार, पंढरी फडके किंग मेकर. एक तासापूर्वी पाहिला. प्रियंका जी, आपने डिलीट करा कुछ तो, लेकिन ठीक है, अभी क्या कर सकते. मेरी चाहती तू फिजा में बही. What the fuck? भैया, रणजित निंबाळकर सराचे याचे 300-400 किलोमीटर लांब आहे भाऊ ते, लयच लांब आहे. ब्रेकअप झाला का? क्यों भाई, क्यों लग रहा है आपका मुझे ब्रेकअप हो गया? और ब्रेकअप होने के लिए पहले पैचअप होना मांगता. क्या बोल रहे हो भाई आप? <laughs> हंस दिया, हंस दिया भाई ने. किती कलाकार माणूस हा सागर. ओ सागर, सागर, सागरनं काय केलं, त्याच्या आयडीचं नाव बदललं आणि प्रियंका ठेवलं सागर जाधवनं.
फेक आयडी खोलून काय साबित करणार हो? तेवढंच दर येईल का कमी येतो दर? 640 रुपये किलो. त्याच्यापेक्षा वाढतच जाणार ते, कमी थोडीच होणार आहे आता. आपल्याला खाटकाला विकायचं असलं तर एक 450 रुपये किलोच्या अंदाजानं आपण विकतो. बोकडाचे मटण आमच्याकडे 750 रुपये किलो आहे. आमच्याकडे एवढं नाही भाऊ, 650ची. बडा टोपीबाज आदमी है ये सागर जाधव. भैया जी.
अभिमान आहे. हो हो. मी पण विचार करते की मी म्हणजे दोन वेळा.
नागपूरला 600च रुपये किलो है. क्या करे बताओ. बाय बाय भाऊ, बाय बाय. कोई बात नहीं. कोण कोण आहे लाईव्हमध्ये? गुड नाईट लिहा बरं.
बिलकुल. नाही भाऊ, मी तर नाही कापू शकत बोकड. म्हणजे काय विषय माहिती आहे का? जेवढं माणसाचं वय वाढन तसा माणूस हळवा होत चालतो, हळवा. AI केल्याने शेळ्या गाभण राहत नाही, नंतरच्या वेताला काय होत असेल? असं काही नाही आहे भाऊ, तसं काही नाही, अजिबात नाही. पिशवी व्यवस्थित साफ होत नसेल त्याच्यामुळे होऊ शकतं. तुम्ही जर असं म्हणत असाल तर मी नक्कीच त्याच्यावर रिसर्च करतो, बघतो मी काहीतरी गोळा असलं तर. व्हाट्सएप पे किसी को चैटिंग करनी है तो आ जाओ भाई, लाइव पे कोई मज़ा नहीं है, लेकिन व्हाट्सएप पे आ जाओ जिसको भी चैटिंग करनी है. अरे अश्विनी क्या बोलते हैं? Like share subscribe comment notification घंटी बोलते. अश्विनी का हो गया काम. तुझे विठ्ठला नम तुझे. कोण कोण जागी पाहू आता व्हॉट्सअपवर. हां, स्टेटस टाकलं मी डायरेक्ट डायरेक्ट स्टेटसवर हाय लिहून टाकला. आता पाहू किती जणांचे रिप्लाय येते. आमच्या इकडे फ्री बिटल ब्रीडरकडून भरवल्यास आमच्याकडे 1000 ते 3000 रुपये घेतात. अबो, अवघड आहे. आमच्याकडे 200 रुपये द्यायला बी काम खुश करते लोक. 25 गावरान शेळ्याचे वर्षाचे नफा होईल, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवा उद्या भैयाजी. भाऊ, याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. दादा, शेळी 5 दिवस झाले लागली होती, आज परत लागली. नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही, पण ती पहिल्याच तारखेवर येणार, त्याच्यात काय विषय नाही. पहिली जी तारीख होती त्याच्यावरच यायला पाहिजे ती ना. वर्षातून एक वेत घेतो. अवघड आहे राव. पावसाळ्यात काय? पावसाळ्यात पिल्ले सांभाळतो तोच खरा शेळीपालक. <laughs> तो अडाणी. नाही, जास्त डोकं कोणालाच लावायचं नाही. दोन हात जोडायचे, राम राम करायचं. सर, आमच्या शेळीची पाठ गाभण जात नाही, 2 वर्ष आहे. प्रिग्मा डी नावाचं इंजेक्शन देऊन बघा, हिटवर येईल, मग तिला गाब घालवा, राहील ती गाब. नाही तर मग पिशवी साफ होण्यासाठी.